नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. कोगनोळी ग्रामपंचायतीला निवेदन, ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांचा उपोषणाचा इशारा. दिनांक बावीस रोजी कोगनोळी उत्तम पाटील गट ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या वतीने कोगनोळी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये कोगनोळीमधील सर्व गटारींची स्वच्छता करणे, हालसिद्धनाथ नगर येथील कचरा प्रकल्प चालू करणे, निरंतर ज्योती लाईट वाडी वस्तीवरती पोहोचवणे, ग्रामसभा घेणे, पूर्ण वेळ कोगनोळी ग्रामपंचायतीला ग्रामविकास अधिकारी मिळावा, जलजीवन पाणी प्रकल्पामुळे खराब झालेले रस्ते दुरुस्त करून मिळावे, शासनाचा येणारा निधी किती आलेला आहे व कोठे खर्च झाला आहे यासंबंधी लेखी हिशेब व माहिती देणे या व अनेक इतर मागण्यांसाठी उत्तम पाटील गटाचे ग्रामपंचायत सदस्या सो स्वाती शिंत्रे, मनीषा परीट, शोभा मानगावे, महादेवी पोवाडे, सुजित माने, राजेंद्र शिंत्रे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने बोलताना सो स्वाती शिंत्रे म्हणाल्या, ग्रामपंचायत निवडणुका झाल्यापासून आजपर्यंत शासनाचा निधी किती आला, कुठे खर्च झाला याची माहिती आम्ही वेळोवेळी मागितली आहे, पण ती देण्यात आलेली नाही. वेळोच्या वेळी सदस्यांची मीटिंग होत नाही, त्यामुळे गोरगरिबांसाठी सरकारच्या आलेल्या सोयी सुविधा योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाहीत. न केलेल्या कामाचेही बिल पास करून शासनाचीही फसवणूक केली जात आहे. आतापर्यंत कोगनोळी ग्रामपंचायतमधील लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे, हा माझा आरोप आहे आणि जर नसेल तर लेखी हिशेबाप्रमाणे केलेली कामे दाखवून द्यावीत, नाहीतर दिनांक सात मार्च रोजी ग्रामपंचायत समोर उपोषण करणार असे त्या यावेळी बोलत होत्या. यावेळी निवेदन यावेळी दिलेले निवेदन ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांनी स्वीकारून योग्य ते उपाययोजना करू असे आश्वासन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गायकवाड, जय किसान उपाध्यक्ष प्रवीण पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव इंगवले, सचिन परीट, अवधूत ढोबळे, संतोष पाटील, गंगाराम चकाटे, नागेश वडर यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
ಸ್ವಚ್ಛ ಒಳ ಚರಂಡಿ ಎಲ್ಲ ಸ್ವಚ್ಛ ಆಗ್ಬೇಕು ರೀ. ಮತ್ತು ಜ ವಿದ್ಯುತ್ ವಿದ್ಯುತ್ ಕನೆಕ್ಷನ್ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಗಂಟೆ ಬೇಕು ರೀ. ಆಮೇಲೆ ಇದು ಜೆ ಜೆ ಎಮ್ ಜಲಜೀವನ ಯೋಜನೆ ಆ ಥರದ್ದೆಲ್ಲ ರಸ್ತೆ ಎಲ್ಲ ದುರಸ್ತಿ ಮಾಡ್ಬೇಕು. ಹ್ಞೂ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಆಗ್ಬೇಕು ಸರ್.
ग्राम ग्रामसभा घ्यायला पाहिजे.
ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಸಭೆ ತಗೋಬೇಕ್ರಿ.
दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा जो काय ग्रामपंचायतला निधी आलाय अ, त्याची लेखित स्वरूपात माहिती, कुठल्या अ, आयोगात आलाय आणि कुठल्या अ, ह्याच्यासाठी आलाय आणि कुठं खर्च केलाय, ही सर्व माहिती. या बऱ्याचशा समस्या आहेत त्या कोकणच्या. ह्याच तुम्ही जर या सात तारखेला नाही जर दिला तर सात तारखेला आमचं आमरण उपोषण ग्रामपंचायतीच्या समोर असणार आहे.
प्रकल्प उघड्यावर कचरा पेटवाय चालू आहे, तो कचरा प्रकल्प का चालू नाही? काय अडचणी आहेत किंवा काय त्याच्या जर काय जर प्रोसेस कमी असली तर ते पण आम्हाला लेखी स्वरूपात सांगायचं.
होत नाही.
समान तुम्ही सगळ्यांनी त्यांना देता ते आम्हाला.
हा.
आम्ही आमच्या गटाच्या वतीनं, आमच्या ग्रामस्थ सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथं सात तारखेला तुमच्या पुढे काय ते ऍक्शन घेणार आणि
आमरण उपोषणचं नियोजन आहे सर, त्यात आम्ही उल्लेख तसा केलेला आहे आणि या सगळ्या या सगळ्या प्रती आम्ही अ, जिल्हाधिकारी सगळ्या ऑफिसला पाठवल्या.
ಯೋಗ್ಯವಾದ ಸ್ಥಳ ಮಾಡಿ ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ. ಯೋಗ್ಯ ಯೋಗ್ಯವಾದ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ.
सांगा की.
योग्य माहिती म्हणजे आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. कुठं कोणता निधी कुठं खर्च झालाय, कशासाठी खर्च केलाय आणि जी आता अर्धवट कामं शिल्लक राहिलेली आहेत ती का राहिल्यात.
ಆಯ್ತು. ಎಲ್ಲ ಕೊಡ್ತೀವಿ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.